पट्टण कोडोलीत उबाठा गटातील अनेक कार्यकर्ते व शिवभक्तांचा शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश. मौजे पट्टण कोडोली येथील उबाठा गटातील अनेक कार्यकर्ते व शिवभक्त यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार धैर्यशील माने यांच्या कार्याला प्रभावित होऊन उबाठा गटातील अनेक कार्यकर्ते व शिवभक्त यांनी उबाठा गटाला रामराम करून शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. सदर कार्यक्रम हा खासदार धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला.
यामध्ये मुख्य पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने अभिजित भालभर यांची पट्टण कोडोली जिल्हा परिषद युवासेना उपविभागीय प्रमुखपदी निवड करण्यात आली. विनायक तोडकर यांची युवासेना पट्टण कोडोली शहर प्रमुख या पदावर नियुक्ती करण्यात आली. सदर कार्यक्रम विजयकुमार स्वामी, श्रीकांत पाटील, महेश नाझरे, मधुकर पवार, अशोक हुपरे, शिवानंद पणदे, रवींद्र शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. या कार्यक्रमाला शिंदे गटातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पट्टण कोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.